Tuljabhavani देवीची तलवार गहाळ झाल्याच्या बातमीनं एकच खळबळ उडाली आहे. देवीच्या भक्तांच्या काळजाचा ठोकाच चुकला. काय आहे या तलवारीचं महत्त्व? ही तलवार खरंच गहाळ झाली की ती केवळ अफवा होती? याचाच आढावा घेणारा हा खास रिपोर्ट. तुळजापुरात पहिल्यांदाच मंत्रोपचार पूजा, देवीच्या अष्ट आयुधांमधील शक्ती तलवारी. पूजेनंतर तुळजाभवानी देवीची तलवार गहाळ. तुळजापूरची श्री तुळजाभवानी महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगातील लाखो करोडो भाविकांचं श्रद्धास्थान. पण या भाविकांच्या काळजाचा ठोका चुकलाय, कारण श्री तुळजाभवानी मंदिरातून चक्क देवीची तलवार गायब झाली आहे. श्री तुळजाभवानी मंदिराच्या जीर्णोद्धार प्रक्रियेचं काम सध्या सुरू आहे. सोळा जून दोन हजार पंचवीसला तुळजापूर मंदिरात पहिल्यांदाच मंत्रोपचार पूजा पार पडली. काशीस्थित पद्मश्री गुणेश्वर द्राविड शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गा सप्तशती संपुष्टीत अनुष्ठान पार पडलं. मंत्रोपचाराच्या माध्यमातून देवीच्या आयुधांमधील शक्ती तलवारीत उतरवण्यात आली. या पूजाविधीनंतर तुळजाभवानी देवीची ही तलवार मंदिरातून गायब झाली असा खळबळजनक आरोप भोपे पुजारी मंडळानं केला.
याबाबत आम्ही मंदिरला विचारलं असता तर मंदिरनं असला कुठलाही विधी झाला नाही किंवा ती तलवार आमच्याकडं तलवारच नाही अशा उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळं आम्ही मंदिर संस्थांच्या समोर काल धरणे आंदोलन केलेलं आहे. तात्काळ आमच्या या धरणे आंदोलनाची दखल घेऊन ती तलवार द पूजेसाठी मंदिरामध्ये तात्काळ आणून द्यावी.
दरम्यान श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानानं मात्र तलवार गहाळ झाल्याचा आरोप फेटाळून लावलाय. तलवार चोरीची अफवा पूर्णपणे निराधार असून तलवार सुरक्षित असल्याचा दावा संस्थानानं केलाय. मंत्रोपचार पूजेदरम्यान वापरण्यात आलेली तलवार ही अत्यंत धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वाची आहे. दैनंदिन पूजेसाठी ही तलवार वाकोजीबुवा मठाचे मठाधिपती महंत तुकोजीबुवा गुरु बजाजीबुवा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या तलवारीची नित्यपूजा वाकोजीबुवा मठामध्ये करण्यात येते. ही तलवार चोरीला गेल्याची अफवा पूर्णपणे निराधार, चुकीची आणि दिशाभूल करणारी आहे. तलवार सुस्थितीत आणि सुरक्षित असून वाकोजीबुवा मठातच आहे असं तुळजाभवानी मंदिर ट्रस्टकडनं कळवण्यात आलंय. तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या खुलाशामुळे तलवारीबाबत निर्माण झालेला संभ्रम दूर झालाय. देवीची तलवार सुरक्षित असल्यानं भक्तांचा जीवही भांड्यात पडलाय. रहीम शेख, Pudhari News, धाराशिव.